नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, तर व्हिडिओला बिलकुल पण स्किप नका करू, व्हिडिओला एंडपर्यंत पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओ. आर्टिस्ट सर्कल क्रॉस केल्यामुळे आम्हाला इथे मिळालं सर्टिफिकेट आणि तू हे बघू शकता, आजची डेट पण तिथे मेन्शन केलेली आहे आणि माझं नाव पण तिथे लिहिलेलं आहे. तर आर्टिस्ट सर्कल क्रॉस केल्यानंतर इन्फॉर्मेशन एक ऑफिस आहे, इथे येऊन तुम्हाला पैसे पे करावे लागतील. ID proof मागत नाही ते, तर फक्त पैसे पे करायचे. त्यामध्ये दोन सर्टिफिकेट येतात, एक आहे 4.5 युरोला आणि दुसरं आहे 6 युरोला. आम्हाला हे टेम्पलेट चांगलं वाटलं म्हणून आम्ही 6 युरोवाला घेतलं. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर तुम्हाला इथला मॅप पण मिळेल आणि त्या मॅपच्या सहाय्याने तुम्ही म्हणजे इथे ट्रॅव्हल तुमचं इझी होऊन जाईल. तर आम्ही हे घेतलेलं आहे. आता पुढे बघूया काय काय होतंय. तर हा मॅप फ्री ऑफ कॉस्ट असतो पण युजफुल होतो. तर हे जे ऑफिस आहे तिथेच आजूबाजूला शॉप्स आहेत, सोवेनियर्स आहे, गिफ्ट सेंटर्स आहेत, कॅफे आहे. तर इथे आल्यानंतर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता.
सर्टिफिकेट घेतल्यानंतर आम्हाला ऑलरेडी खूप भूक लागलेली होती, पण सर्टिफिकेट घेऊन त्यानंतर आम्हाला जेवायला जायचं होतं. तर सर्टिफिकेट घेतल्यानंतर आम्ही आनंदी झालो आणि आम्ही इथलं फूड ट्राय करायचा प्रयत्न केला. पण इथे मोस्टली जे आहे ते राईनडिअरचं मीठ हे खूप जास्ती फेमस आहे, जे आम्हाला नव्हतं खायचं. मग आम्ही एक रेस्टॉरंट शोधलं, तर ते त्या सर्टिफिकेटवाल्या शॉपपासून जवळ होतं आणि मग आम्ही तिथे गेल्यानंतर बघितलं आणि मला तिथे दिसली शंकराची खूप छान आणि सुंदर मूर्ती. आणि सँटाक्लॉजची भेट झाल्यानंतर मला या बर्फाच्या देशामध्ये महादेवाचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही तिथे व्हेजिटेरियन फूड ऑर्डर केलं. खरंच खूप छान होतं आणि वर्थ it होतं. त्या त्या ठिकाणी बरेचसे असे शॉप्स होते ज्या ठिकाणी तुम्ही शॉपिंग करू शकत होते. हँड ग्लोव्ज म्हणजे विंटर गिअर्स पण होते, जे तुम्हाला हँड ग्लोव्ज किंवा कॅप वगैरे घ्यायचे असतील तिथे खूप सुंदर होत्या. आणि बाकीच्या पण सोवेनियर्ससाठी खूप गोष्टी होत्या. आम्ही गेलो होतो क्रिसमसच्या वेळेस, त्यामुळे तिथे क्रिसमस डेकोरेशन खूप जास्ती प्रमाणात होतं. पण मोस्टली सँटाक्लॉज विलेज जे आहे हे क्रिसमससाठी जास्ती फेमस आहे. क्रिसमस आणि न्यू इयरच्या वेळेसच या सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त प्रमाणात तिथे दिसल्या जाते. आणि जर तुम्ही फिनलँड या देशाची सिरीज अगोदरचे 2 पार्ट्स बघितले असतील, जे मी काही महिन्यांपूर्वी अपलोड केले होते, तर ते त्यात तुम्ही बघितलंच असेल की हा देश पूर्ण छान बर्फ आणि अशी बर्फाची एक पूर्ण चादर झालेली आहे या देशावर. तर आम्ही तिथे शॉपिंग करायचा प्रयत्न केला, बऱ्याचशा काही गोष्टी आम्ही खरेदी केल्या, सोवेनियर्स आम्ही घेतले. आणि इतकंच नाही तर त्या शॉपमध्ये आम्हाला सँटाक्लॉज आणि सँटाक्लॉजची वाईफसुद्धा दिसली. तुम्ही जे ऐकताय ते खरं आहे, आम्हाला सँटाक्लॉजची वाईफ आहे हे इथे आल्यानंतर कळलं. इवन दो सँटाक्लॉज विलेजमध्ये जेव्हा आम्ही सँटाक्लॉजसोबत भेट केली त्याच वेळेस त्यापासून थोड्या अंतरावर सँटाक्लॉजच्या वाईफचं घरसुद्धा होतं. तर आम्ही खूप शॉक झालो की अरे सँटाक्लॉजची वाईफचं पण घर आहे इथे.
तर त्याचप्रमाणे सोव्हिनियर शॉप्समध्ये सँटाक्लॉजचे छोटे छोटे बाहुले होते, सोबतच सँटाक्लॉजच्या वाईफचे पण होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूपच सुंदर. त्याच्यामुळे आम्ही सँटाक्लॉजची वाईफ नाही पण सँटाक्लॉजचा बाहुला घेतला. या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर हा एक छोटासा बाहुला, छोटासा सँटाक्लॉज आम्हाला 25 युरोला पडला, म्हणजे जवळपास 2300 रुपयाला एक. आणि बऱ्याचशा एक दोन गोष्टी घेतल्या आमच्यासाठी आणि आमच्या घरच्यांसाठी पण, जे आम्ही फ्रीज मॅग्नेट म्हणून यूज करतो आणि आम्हाला असं कलेक्ट करायची खूप जास्ती आवड आहे. ज्या आपण देशात जातो त्यावेळेस आम्ही अशा गोष्टी कलेक्ट करतो. त्यानंतर आम्ही गेलो पोस्ट ऑफिसमध्ये. जसं की तुम्ही अगोदरच्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, जेव्हा आम्ही सँटाक्लॉजला भेटायला गेलो त्यावेळेस मोठमोठ्या तिथे गिफ्ट बॉक्सेस होते. तर काय होतं ना, बरेच लोकं सँटाक्लॉजला पत्र लिहितात आणि त्यांच्या पत्राची उत्तरं इथनं दिल्या पण जाते. आणि बरेच लोकं इथनं पोस्टकार्डसुद्धा खरेदी करत होते आणि इथल्या ज्या दोन टपालपेटी आहेत त्यामध्ये ते टाकत होते, सो that ज्यांना कोणाला त्यांना ते पोस्टकार्ड पाठवायचं असेल तर त्यांच्यापर्यंत या देशातून सँटाक्लॉज विलेजमधनं पोहोचेल. तर असं होतं की वेस्टर्न कंट्रीजमध्ये अशी सगळ्यांची मान्यता आहे की क्रिसमसच्या वेळेस सँटाक्लॉज येईल आणि काहीतरी गिफ्ट देईल. त्याच्यामुळे इथे पण तसंच आहे की भरपूर देशातील लोकं या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर हे जे मोठी रॅक आहे त्याच्यामध्ये भरपूर देशांमधून आलेले पत्र आहे. आणि या सगळ्या देशांमध्ये मला असं वाटलं नव्हतं की इंडियाचं पण नाव असेल, पण मी हे सगळे देश जेव्हा बघत होते त्यावेळेस मला इंडियाचं सुद्धा नाव दिसलं आणि इंडियामधनं आलेले सुद्धा पत्र या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. तर खरंच खूप सुंदर पद्धतीने हे सगळे मॅनेज करतात आहे आणि खूप सुंदर पद्धतीने यांनी असं डेकोरेट करून ठेवलेलं आहे. बरं, आपल्या इंडियाला यांच्या भाषेमध्ये इंडिया म्हटलं जातं आहे. आणि इतकंच नाही तर पत्रांसोबत त्यांनी जर काढलेल्या काही ड्रॉइंग्स असतील, काही पेंटिंग असतील, त्यासुद्धा ते इथे पाठवतात. आणि इथले लोकं, इथली जी ऑर्गनायझेशन कमिटी आहे ते ते पत्र सगळे त्या पोस्ट ऑफिसच्या बाहेर एक सेक्शन आहे त्या ठिकाणी ते लावतात आणि खरंच खूप सुंदर वाटतं. तर हे इंडियाचं नाव बघितल्यानंतर तर मला खूप छान वाटलं. आणि सोवेनियर शॉपमध्ये बऱ्याचशा गोष्टी विकायला होत्या, पण एक गोष्ट बघून आम्हाला खूप आश्चर्य वाटलं की राईनडिअरची स्किनसुद्धा इथे विकायला होती. राईनडिअर राईड तुम्ही बघितली असेल, त्याच्यामध्ये आम्ही बसून छान असे एक राऊंड मारून आलो होतो जंगलातून, तर ते तर तुम्ही बघितलंच असेल. पण राईनडिअरची स्किनसुद्धा विकल्या जाते. त्याच्यामध्ये छोटा साईज जो आहे तो 80 युरोला, म्हणजे जवळपास 7,250 रुपयाला, आणि मोठी जी आहे ती 120 युरोला, म्हणजे जवळपास 11,000 रुपयाला. पण ही पण गोष्ट आमच्यासाठी खूप जास्त शॉकिंग होती. आणि त्यानंतर तिथे ना काही डॉल्स होत्या, तर ॲक्च्युली ना फिनिश ड्रेस घातलेल्या छोट्या छोट्या डॉल्स होत्या, त्या मला प्रचंड आवडल्या होत्या. पण माहिती नाही मी तिथे का नाही म्हटलं घ्यायचं. मला तिथनं निघाल्यानंतर, त्या देशातून बाहेर निघाल्यानंतर मला असं वाटलं की मला ती डॉल घ्यायची होती, कारण माझ्याकडे बरेच देशातले असे डॉल्स माझ्याकडे मी आणून ठेवलेले आहेत.
तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं मला कॉमेंट करून नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay tune, bye.